गुड मॉर्निंग विधी. <laughs> सई, उठ. उठले?
Yes, I'm fit.
उठा. Good morning, good morning, good morning. चला, गुड मॉर्निंग. चला, पटापट उठा. चला, थोडा 2 मिनटं बसा आणि खाली जाऊन झोपायचं नाही.
ध्यान करा.
ध्यान करा 2 मिनटं.
व्यायाम करा म्हटलं, ध्यान नका करू.
गुरु, गुरुचं गाणं चालू आहे.
सकाळ सकाळी बोंबललं, सगळी झोप उघडली.
काय रे गुरु, थोडा अजून लवकर बोंबलाचं असतं, अजून लवकर झोप उघडली असती. <laughs> आणि तुम्ही काय करू राहिले व्हा ना इकडे?
मी ध्यान करू राहिलो रश्मी.
हे कोणतं ध्यान आहे पाहू. मी उठली, माझं बाई योगा बियोगा झालं. उठा ना जराशे.
उठा जा, योगा योगा करत जा, थोडा व्यायाम गिम करत जा.
या याम याम करत जाय. तर आम्ही आता खात आहोत पोहे. मस्त मम्मीने गरम गरम पोहे केले. सई, छोटी, पोहे घे ना. काय खाल्ले? जेवली? चहा आता पिली ते. म्हणजे तू झोपली होती वाटते खाली जाऊन? उठली होती ना? हा गुरु, चल.
राहिली तुझी झोप केली होती ना खाली.
बुम बुम लावून द्यायले, बुम बुम विधी, बुम बुम लावून. चला आता.
टाकून दे लवकर, नाही मग वाढ.
तर आता पटकन पोहे आणि आता मग गुरुला सोडून देता आणि काहीतरी भाजीपाला घेऊन येतो. मस्त सगळं बाकी सगळे कामं झाले चकाचक. चला.
लय कामाची बाई आहे हे.
काय हा, काय म्हणता?
लय कामाची बाई आहे म्हटलं.
हा.
कोणाला काम करायला बोलावत असेल तर सांगून द्या.
हा.
एक नंबर काम करते.
आणि तुम्ही एक नंबरच्या आयडिया.
नाही बापा, मी तर 5 वाजता उठून ग्राउंडवर जातो.
तुम्हाला माहित आहे काय, आता हे मला जिमला घेऊन चालले आजपासून. मला 2 दिवस गेली होती मी. सांगा बरं, आपलं होते काय? आपल्या एवढी फुरसत यावं काय? आणि माणसाची ढेरी, गाण्याची शूटिंग आहे, माणसाची ढेरीच दिसन त्या गाण्यात. आता मला जा लागते जिमला यायच्यासोबत. सांगतो, दाखवतो ना तुम्हाला मी कुठं चालले तो.
माझं पोट ऑलरेडी कमी आहे.
काहीच कमी नाही आहे.
ते डोळे मोठे आहे म्हणून तुला माझे पोट मोठं दिसते.
मान्य केलं ना डोळे मोठे आहे म्हणून?
मान्य केलं मग माझे पोट नाही आहे म्हणून.
पोट आहेच ना.
माहित पडलं.
आता माहित पडते. चला, जिमला किती कसरत करताना माहित पडते. चला.
हा.
जाऊ नको देऊ म्हणते.
तुझा गाल पकडला का दिरा? काय म्हणते, काय म्हणते? काय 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 काय?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे ना तू.
तू आईस्क्रीम आणतो दुपारी, दुपारी आईस्क्रीम आणतो, दुपारी आईस्क्रीम आणतो, आणतो ना? हा, दुपारी येतो मग.
रडू नको हं.
अरे अधिरा मागं लागली रे गुरु, जाऊ नको म्हणते अधिरा. येते ना संध्याकाळी, येते ना.
जमत नाही, ते खेळते ना.
तर मग झाला स्वयंपाक, यांना आईबाबांना जेवायला दिलं आणि मी पण जेवली मस्त दुपारी.
जेवा.
झालं बनेना बरोबर. किती आणल्या आहे ना बाबा बनेना तुम्हाला? आणि मला म्हणते मी एक डझन आणल्या म्हणते. आणल्या एक डझन आणल्या का हो तुम्ही? चारच तर बनेना आणल्या.
चार जण कमी दिले, सहा कमी दिले वाटतं. जमलं.
तुम्ही काय करू राहिले?
लाईक.
आई काय करू राहिली? आता वाजले 5:30 वाजून राहिले आणि मी आता कुठं चालली माहिती आहे का तुम्हाला? हे पहा पाय ह्या माणसाची तयारी पहा, मग तुम्हाला समजूनच कुठं चालली. हा पाय बॅग, हे सूट, हे डोकसं, काय काय डोकसं म्हणू. आता आम्ही कुठं चाललो तुम्हाला माहित आहे काय? जिमले. बरं जिमले चाललो, पण जिमची गरज जास्त कोणाला आहे? यायले आहे ना, पण हे मला घेऊन चालले काय. पहा आता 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 मला जिम मारायला लागते याच्यासोबत. एक दोन दिवस गेली मी, आता जातो म्हटलं, माय ढेरी किती लई वाढून राहिली, टेकन काय जमिनीले काय माहीत. पण आता सोबत जातो नाही, ढेरी कमी करतो. है ना? तर आम्ही क्लोज the door मध्ये आम्ही आलो होतो जिम मध्ये.
काय म्हणते?
Close the door. आज तुम्ही सांगा, याची केस पहा, जानी दुश्मन टाईपच दिसून राहिले. ओ दाब ना ते बटन तर दाबा, फक्त काय केसच पटकता. एक दोन तीन.
ऍक्च्युली काय झालं, सकाळी कधी आंघोळ केली तर ते केस ओले होते, तर तसेच उभे राहिले ते.
बरं ढेरी दाखव तुमची रिअल ढेरी दाखव. अंदर काय, अंदर अंदर काय ढेरी दाखव नाही. <laughs> आज तर आजच कमी करतो एवढी. करा. किती मिनिटं झाले? 5 मिनिट. मी केले 10 मिनिटं, मी याच्यावर 11 मिनिटं केले. करा करा, कर सकते हो तुम, कर सकते हो. You can do it Sarang. पण मला आणा लागलं या माणसाले, स्वतः काही येत नाही हे. तर मला सांगा आता मी काय काय करू आता? हा माझ्याशिवाय आता येत नाही ते कुठं. करा लवकर लवकर, खाली जावं लागते अजून. हे फक्त झालं आमचं जिम झालं. आम्ही फक्त आज वरतीच केलं ते काय होय हो ते काय कार्डिओचं काय सेक्शन आहे ते केलं.
कार्डिओ.
आता ते खाली म्हणे आज नका करू, कारण आम्ही खूप गॅप पडली. यांनी जबरदस्ती आज ओढत ओढत मारत पिटत आणलं मी.
पहिला दिवस आहे म्हणे.
पहिल्या दिवसात 2 दिवस करू नका, आता सोमवारपासून मग खाली पण आम्ही करू. हे तरी मी ते असं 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 मला केलं मी अटॅच करून. हे
तर हॅलो फ्रेंड्स, तर मी तर झालो रेडी. आता आम्ही जात आहो बाहेर, कारण की काही गोष्टी म्हणजे आमच्या ॲनिव्हर्सरीच्या व्यक्ती बऱ्याचशा थांबलेल्या होत्या, त्या आज पूर्ण करून घेतो. आणि जिमून तर आम्ही आलोच, जिमून आलो, फ्रेश झालो, अचानक एकदम मूड बनून गेलं. तर पोरी पण म्हणे की पप्पा पप्पा चला चला. गुरु पण म्हणत होता, है ना गुरु,
बाबा.
है ना. हे बाई इथं इनामिना डिका उभ्या इथं.
Hi guys.
ये गाईस you know, ऐ चल इधर, ओय ओय.
पावडर लावून घुमून राहिला म्हणजे तिथं भू आहे.
ओय,
इथे दुसरं टाकू.
लय भारी आहे. आता हे सगळं रेडी झालेलं आहे. आता पूर्ण हो रश्मी मॅडम, या आमच्या रश्मी मॅडम.
हे गुरु ओढू नको हो.
तर झाला का तुम्ही रेडी? काय बे?
पावडर पण कसं लावलं. चल शर्ट घालचं.
तर इथे मम्मीनं
तर विशाखा येत आहे, विशाखाची वाट पाहत आहे आम्ही. रीलमध्ये आमची पोरगी असते तिची. तर बस ते आल्यावर निघणार.
काही बोलते राजा, ये काही बोलते. जसं काही हिला स्क्रिप्ट दिली, आता एवढंच बोलायचं. आम्ही खूप वेळचा रेडी झालेलो. आमचा प्लॅन थोडासा वेगळा होता. आज सईच्या आग्रहामुळे आज आम्ही थोडासा प्लॅन चेंज केला.
ए गंद्या,
सईची खूप इच्छा होती.
थोडी दाखवा.
सो हम हो गए रेडी, सब आ जाओ इधर, रेडी पार्टी ये हो गई रेडी. तो अभी हम थोड़ी देर में निकलने वाले हैं.
आपण कुठं चाललो? कुठं चाललो? कुठं चाललो?
हा?
कुठं आपण?
अरे यार चाललो कुठे? हे त्या दिवशीची गोष्ट झाली आहे. लग्नाला चाललो, पण लग्न कुठे हेच माहित नाही.
हॉटेल.
अच्छा
आणि विशाखा दीदी पण आहे.
चलो, हां आता आम्ही.
तर आम्ही आता निघालो सगळेजण. गुरु आहे, पप्पा आहे त्याचे, मी छोटी आहे, मी आहे, विशाखा आहे, विशाखा सोबत विधी आहे आणि सई आहे. तर आम्ही आलो नेहमीप्रमाणे शंभुकामध्ये आलो, शेगाव नाका. हाय विधी. तर आलो आम्ही शंभुकामध्ये. विशाखा हाय, गुरु हाय कर. नाही करत तो. हे कोण आहे काय माहित, माग मागच असते मी. आहे आणि आहे मी. केस आज राजू फक्त जाने दुश्मनच्या भूतासारखेच झाले.
आता सगळेजण मंचाव सूप आहे ना, मंचाव सूप आहे ना, काय तो सूप आहे हा?
मंचाऊन.
मंचाव सूप पित आहे. हा हा, नाही तर आम्हाला नाव नाही, आम्ही येऊन खात असतो. जेलो मेनो समोसा म्हणतात त्याला, जेलो मेनो समोसा खूप छान लागते. काय जेलो मेनो समोसा. नाही, त्याला चटणी नाही दिली. थांबा, चटणी नाही. बस, मस्त आहे. हे घे, हे घे. हा, जेलो मेनो तसंच ते का. अरे ए पोरा. तर आम्ही आज बोलवलेला आहे सईचा पनीर वराडी, एक काहीतरी पटियाला. काय आहे ते पटियाला?
दादा, या डिशचं नाव काय?
व्हेज पटियाला.
हा, व्हेज पटियाला घेतला, नवीन ट्राय करत आहे. आणि शंभूका स्पेशल लसुणी पालक घेतली आहे, नान घेतलं. आणि हा ग्रीन सॅलड आहे. छोटी आहे, सई आहे, दीदी आहे, हो. विशाखा आहे, तिचे पप्पा आहे, गुरु आहे, दुलूची मम्मी आहे. आता आम्ही जेवण करतो आणि दुलू आहे.
आणि गुल्लू आहे. मोबाईल आणायला पाहिजे होता आपण.
आवडलं त्याला? सारच आवडते <laughs> त्याला, असं काहीच नाही कधी आवडत नाही. काय म्हणते?
Bye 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 bye, tata, see you Gaya.
तर झालं आमचं जेवण, आता आम्ही निघालो घरी. दीदी छोटी आहे. कसं वाटलं जेवण? तू हिनं शेक वापस दिला अर्धा मग तो.
नाही, इकडून चालला.
नाही, जेवण एकदम टेस्टी होतं, मस्त. खूप छान.
जेवण टेस्टी होतं की नाही? ह्या माणसाला तर काही विचारायला लागत, सगळं चांगलं लागतं.
नाही, कुठली ते भाजी कोणती होती? पालक, लसूण, लसूण पालक.
नाही, पालक, लसूण पालक.
हा, बेस्ट, मस्त.
मी त्या लसणाले काजूच समजू राहिली, मस्त खाऊ राहिली.
अरे बापले, लसणाले काजू समजून नाही दिये. चला, बस गुरु पप्पा जवळ. चल छोटी, चला.
चल गुरु, माझ्याजवळ ये.
आता आम्ही निघतो घरी. नाही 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 नाही, आता आम्ही निघतो घरी.
चल रे.
तर असं होतं माझ्या आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and good night.